जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना गुरुलक्षण समास विस्तृतपणे पाहत आहे. सद्गुरू नेमके कोण असतात, काय करतात, कशा पद्धतीनं त्यांची लक्षणं समोर येतात, अशा सर्व प्रकारांनी समर्थांनी उपदेश केलेला आहे. काल निरूपणाच्या शेवटी आपण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट पाहिली की जीव एकदेसी बापुडे तयास ब्रह्मची करी रोकडे फेडी संसार साकडे वचन मात्रे. संसाराचं बंधन एका वचनानं सद्गुरू दूर करतात आणि ते अर्थातच वचन आहे तत्वम असी. आपणच ब्रह्म आहोत ही जाणीव शिष्याला ते करून देतात आणि ही जाणीव ते वेगवेगळ्या प्रकारांनी करून देतात. मुख्य प्रकार आहे त्यांच्या मुखातून बाहेर येणारं निरूपण. आपण ज्या भ्रमामध्ये आहोत तो भ्रम आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असत नाही. निरूपणातून डोळे उघडतात की आपण भ्रमामध्ये जगत आहे. त्यासाठी अर्थातच सद्गुरूंचा संग करावा लागतो. नाहीतरी परमार्थामध्ये सत्संग इथेच खरी सुरुवात आहे. सद्गुरू जर देहामध्ये असतील तर प्रत्यक्षात त्यांच्यापाशी बसून निरूपण श्रवण करणं अत्यंत गरजेचं आहे आणि सद्गुरू देहामध्ये नसतील तर त्यांच्या वचनांना घट्ट धरणं गरजेचं आहे. एकूण सद्गुरूंचं अस्तित्व त्यांच्या वचनामध्ये, त्यांच्या बोधामध्ये, त्यांनी दिलेल्या साधनेमध्येच असतं. तिथेच त्यांना पाहून शिष्यानं आपापली प्रगती करणं अपेक्षित आहे. ब्रह्म होणं ही गोष्ट देहाच्या पातळीवर घडत नाही, जाणीवेच्या पातळीवरती घडते. आरशात जसं आपल्या देहाचं प्रतिबिंब पडतं तसंच संताच्या देहाचंही प्रतिबिंब आरशात पडतं. पण त्यांचा देह ब्रह्मरूप असतो म्हणजे काय? देहाची त्या ठिकाणी मीपणानं जाणीवच नाही, हे खरं ब्रह्मरूप होणं आहे. अशी प्रचिती साधकाला साधनेमध्ये क्षणिक येते, अगदी काही सेकंद. संतांच्या ठिकाणी ती प्रचिती अखंडत्वानं असते, हा फरक आहे. जीवाला आधी तो एकदेसी आहे हे पटवून द्यावं लागतं. ते पटल्यानंतर जीवाचा प्रवास सुरू होतो. असं पहा, आपण शाळेत गेलो म्हणजे आपलं शिक्षण सुरू होतं का? मुळीच नाही. शाळेत पुष्कळ लोक जातात, पण सगळे शिकतात कुठे? प्रत्येकाला वेगवेगळे मार्क पडतात ना. प्रत्येकजण आपापल्या बुद्धीनं पुढं जात राहतो. म्हणजे केवळ शाळेत जाणं, गुरूंपाशी बसणं म्हणजे शिक्षणाची सुरुवात नव्हे. गुरु जे सांगत आहेत ते आत किती येत आहे याला जास्त महत्त्व आहे.
फेडी संसार साकडे वचन मात्रे असं जेव्हा समर्थ म्हणतात त्यावेळी सद्गुरूंचा बोध अंतरी किती साठला आहे याला महत्त्व आहे हे समर्थांना सांगायचं आहे. जे वेदांचे अभ्यंतरी ते काढून अपत्यापरी शिष्य श्रवणी कवळ भरी उद्गार वचने. जे आपण पाहत आहे तीच गोष्ट समर्थांनी पुढच्या ओळीमध्ये अधोरेखित केलेली आहे. वेद आणि श्रुतींमध्ये काय आहे, उपनिषदांमध्ये काय आहे, अनुभूतीच तर ऋषींनी मांडलेली आहे. पण ती ज्ञानाची अक्षरं आहेत, ज्ञानाची वचनं आहेत. आपण अज्ञानात आहोत, एकदेशी आहोत, तेव्हा त्या अनुभूतीत जाण्यासाठी त्या वचनांचा आधारच सुरुवातीला घ्यावा लागतो. असं पहा, गणिताच्या पुस्तकामध्ये उदाहरण दिलेलं आहे. जो प्रश्न टाकलेला आहे त्या प्रश्नामध्येच उत्तर लपलेलं आहे. पण तो प्रश्न सोडवण्याची एक पद्धत आहे. त्या पद्धतीनं उत्तर जर मिळालं तर ते उत्तर बरोबर आहे की नाही हे पुस्तकाच्या मागे दिलेलं आहे. म्हणजे गणित सोडवून येणारं उत्तर पुस्तकाच्या मागे तयार आहे. तसं वेदांचं आणि उपनिषदांचं आहे, तिथे उत्तर तयार आहे. गणित आपल्याला पडलेलं आहे का नाही हा आपला प्रश्न आहे. जो भोगांमध्ये रत आहे, जो देहबुद्धीमध्येच लोळत आहे आणि त्याच्यातच सुख मानत आहे, त्याला गणितच पडलेलं नाही हे समजून घेणं आवश्यक आहे. सद्गुरूंकडे गेल्यानंतर, श्रवण घडल्यानंतर कळतं की आपण गणितात आहोत. आता प्रश्न पडलेला आहे की काय करायचं. मग सद्गुरू त्या गणिताचं उत्तर देतात. ते गणित कशा पद्धतीनं सुटेल याची प्रक्रिया सांगतात. तोच अनुग्रह आहे, तीच साधना आहे, सद्गुरुपदिष्ट मार्ग आहे. आता गणित सोडवताना क्ष गृहीत धरावा लागतो. तो गृहीत धरला की त्याचं उत्तर गणिताच्या शेवटी मिळतं. तसं सद्गुरू वचन जे आहे ते शिष्याला सुरुवातीला गृहीतच धरावं लागतं. त्याच्यावरती श्रद्धाच ठेवावी लागते, विश्वास ठेवावा लागतो. ऐक सत्शिष्याचे लक्षण, सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण या नाव सत्शिष्य. सद्गुरूंचं वचन काय आहे? तत्त्वम असी, ते ब्रह्मच तू आहेस. तू हा देह नाहीस, तूच म्हणजे आत्मा आहेस, तू परमात्माच आहेस. या वचनावरती सुरुवातीला पूर्ण विश्वास ठेवला की सद्गुरुपदिष्ट मार्गानं गणित सुटतं. गणिताचं उत्तर वेदांमध्ये देऊन ठेवलेलं आहे की तूच ब्रह्म आहेस. असा हा मार्ग आहे. म्हणजे सद्गुरू काय सांगत आहेत? जे वेदांच्या आत आहे, उपनिषदांच्या आत आहे तेच सांगत आहेत, पण त्यांच्या प्रचितीतून सांगत आहेत. इथे मोठा फरक आहे.
गणित पडून, गणित सोडवून, गणिताचं उत्तर मिळवून सर्व प्रक्रिया करून सद्गुरू अनुभूतीतून सांगत आहेत, हे अशा पद्धतीनं उपासना कर आणि हे लक्षात ठेव की तू ब्रह्म आहेस. आता हीच गोष्ट पुढे पुन्हा एकदा समर्थांनी अधोरेखित केली. वेदशास्त्र महानुभाव पाहता एकची अनुभव, तोची एक गुरुराव ऐक्यरूपे. अनुभवांमध्ये फरक नाही, मार्गांमध्ये कदाचित फरक असेल. कोण हठयोग करेल, कोण अष्टांग योग करेल, कोण सहज योग करेल वगैरे वगैरे, पण अनुभूती एकच आहे, ती म्हणजे सायुज्यतेची. तिथे अन्य कुणीही नाही. हाच अनुभव मीराबाईंना पण आहे, कबीरांना पण आहे, नामदेव महाराजांना पण आहे, तुकाराम महाराजांना पण आहे, gondavalekar महाराजांना पण आहे. अनुभूती एकच आहे आणि त्या एक असलेल्या अनुभूतीतून कुणी आपल्याला सांगणं महत्त्वाचं आहे. पुस्तकांमध्ये वेगवेगळ्या अनुभूती असतील. अमुक एका पुस्तकात अनुभूती मिळाली पण मार्ग वेगळा आहे. तीच अनुभूती दुसऱ्या पुस्तकात मिळाली पण मार्ग आणखी वेगळा आहे. यातून शिष्याला काही मिळणार नाही. शिष्याची फक्त सात्विक करमणूक होईल, याचा परमार्थात उपयोग नाही. जिथे प्रत्यक्ष अनुभूती आहे त्या अनुभूतीतून सांगणारे सद्गुरू तिथे असतील तर शिष्याच्या पदरात ज्ञानवचन पडेल. मुळात आधी आपल्याला ही जाणीव होणं गरजेचं आहे की आपण अपूर्ण आहे, अज्ञानी आहे. म्हणजे पहा बरं का, सत्संगती कुठून सुरू होते आणि कुठंपर्यंत राहते. आपण अपूर्ण आहे याची जाणीव होण्यासाठी पण सत्संगती पाहिजे. त्या अपूर्णतेच्या जाणीवेतून समजा तळमळ उत्पन्न झाली तर ती साधना मिळण्यासाठी पण सत्संगती पाहिजे. साधना मिळाल्यानंतर पुन्हा साधनेमध्ये मार्गदर्शन लागतं, त्यासाठीही सत्संगती पाहिजे. आणि सत्संगतीच्याच कृपेने शेवटी अनुभूती पदरात पडते. त्यामुळे खरं पाहता आथपासून इतिपर्यंत सद्गुरूंचाच सहवास आपल्याला ज्ञान प्राप्त करून देतो. समर्थांचं इथं सांगणं आहे की ते ठिकाण योग्य असलं पाहिजे, त्यामुळे तिथे काय चालतं हे तुम्ही नीट समजून घेणं आवश्यक आहे. संदेह निशेष जाळी स्वधर्म आदरे प्रतिपाळी वेद विरहित टवाळी करूच नेणे. स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय पहा, ही समर्थ वचनं आपण उघडपणे पाहत नाही, त्याचं अवलोकन करत नाही, म्हणून आपला मार्ग भरकटतो.
सद्गुरूंच्या ठिकाणी काय होतं? संदेहाला जाळण्याचं काम होतं. तुम्हाला नोकरी देणे, तुमचे आजार घालवणे, तुमच्या कामामध्ये तुम्हाला बढती देणे, तुमची नोकरी, तुमचा व्यवसाय यामध्ये तुम्हाला स्थिर करणे किंवा कौटुंबिक सौख्य, प्रापंचिक सौख्य, सुबत्ता निर्माण करणे किंवा ती टिकवणे, अशा गोष्टींचे उपाय सद्गुरूंच्या ठिकाणी असत नाहीत. सद्गुरूंच्या ठिकाणी फक्त संदेह निवारण केलं जातं. निवारण नव्हे, पूर्ण संदेह जाळलाच जातो असे शब्द समर्थ वापरतायत. संदेह निशेष जाळी असं ते ठिकाण असतं. संदेह अर्थातच देहबुद्धीचा आहे, अभिमानाचा, अहंकाराचा आहे. म्हणजे पहिली गोष्ट ही की तिथे प्रगटपणे हे सांगितलं जातं की तुला संदेह आहे आणि तो कसा ओळखायचा. आणि हे सांगणारे, हे उपदेश देणारे सद्गुरू स्वतः स्वधर्म कर्मामध्ये अत्यंत चोख असतात, अत्यंत काटेकोर असतात. ही गोष्ट समर्थांनी अधोरेखित केली. स्वधर्म आदरे प्रतिपाळी असे ते असतात. ते काहीतरीच करतायत असं तुमच्या नजरेला येणार नाही. त्यांनी त्यांचं आयुष्य धर्मानं जगलेलं असतं. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या मार्गानं ते मोक्षाप्रती गेलेले असतात. त्यांच्या सद्गुरूंकडून साधना घेऊन त्या मार्गानं पूर्ण झालेले असतात आणि मग त्यांच्या सद्गुरूंच्या आज्ञेने ते उद्धाराचं कार्य करत असतात. ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. उगीच मध्येच कुणीतरी आला आणि म्हणाला मला भगवंतांना अधिकार दिले आहेत, मला देह ठेवलेल्या अमुक अमुक संतांनीच अधिकार दिला आहे, तर असा सद्गुरू असत नाही. सद्गुरू परंपरागत ज्ञानानं पूर्ण झालेला, परंपरेच्या आशीर्वादानं आणि आज्ञेनं कार्य करणारा असतो. तिथं वेदविरहित कोणतीही गोष्ट बोलली जात नाही. आणि वेदांमध्ये काय आहे मगाशीच आपण पाहिलं, ब्रह्मज्ञानच वेदांमध्ये भरून राहिलेलं आहे. त्यामुळं ब्रह्मज्ञानाव्यतिरिक्तची बडबड, वृथा कुठलीही बडबड सद्गुरूंच्या ठिकाणी असत नाही. जो मुख्य मुद्दा आहे की जीवानं शिवरूप व्हायचं आहे, तर जीव म्हणजे काय त्या संबंधीचं विवरण तिथे असतं. शिव म्हणजे काय त्या संबंधीचं विवरण तिथे असतं. जीवानं शिवरूप होण्याचे मार्ग कोणते या संबंधीचं विवरण तिथे असतं. इतर कोणत्याही गोष्टी त्या ठिकाणी असत नाहीत. अहो, साधी गोष्ट आहे. सद्गुरूंचं कार्य देहबुद्धीच्या घाणीतून जीवाला काढून ब्रह्मज्ञान देणं हे आहे. तर ज्या गोष्टींमुळे देहबुद्धी वाढेल त्या गोष्टी सद्गुरू कशा पुरवतील, किंवा त्या गोष्टी देण्याचं कार्य सद्गुरूंच्या अखत्यारीत कसं असेल?
श्री महाराजांकडे लाखो लोक येतात. श्रद्धेनं असं म्हटलं जातं की श्री महाराज आपला प्रपंच चालवतात. ज्याची श्रद्धा आहे त्याच्यासाठी ते सत्यच आहे. पण म्हणून प्रत्येकाचा प्रपंच एकसारखा दिसतो का? कोण मध्यम स्थितीत आहे तर कुणी गरीब आहे, कोण श्रीमंत आहे तर कुणी अतिश्रीमंत आहे. सर्वजण गोंदवल्याला आलेले दिसतात, पण प्रत्येकजण मानतो की श्री महाराजांच्या कृपेनं आमचा प्रपंच आहे. म्हणजे श्री महाराजांची कृपा प्रपंचाला चिकटलेली नसून आपल्या देहबुद्धीला बाहेर काढण्याशी संबंधित ती आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. श्री महाराजच काय, प्रत्येक सद्गुरूंच्या ठिकाणी अशीच शक्ती विलसत असते की त्या शक्तीमध्ये जीवाला देहबुद्धीतून बाहेर काढण्याचं सामर्थ्य असतं. हे ओळखून त्या दृष्टीनं आपण सद्गुरूंना शरण जाणं आवश्यक आहे. नाहीतर आत्ता जी प्रापंचिक स्थिती आहे ती तशीच राहावी किंवा आणखी चांगली व्हावी, घरामध्ये कोणतीच अडचण येऊ नये यासाठी जर आपण श्री महाराजांकडे गेलो तर आपला मार्ग चुकला. श्री महाराजांना द्यायची आहे कस्तुरी आणि आपण मात्र हिंग आणि जिऱ्यांसाठी गेलो. तर असं न करता आधी हे समजून घ्यावं की त्यांचं तत्त्वज्ञान काय आहे, आणि ते समजून घेतलं तर लक्षात येतं की आपण संदेहामध्ये आहे आणि तो जाळण्यासाठीच ते तिथे बसलेले असतात. संदेह निःशेष जाळी, स्वधर्म आदरे प्रतिपाळी, स्वतःही त्या मार्गानं जाऊन पूर्ण झालेले असतात. वेदविरहित टवाळी करूच नेणे. जे जे मन अंगीकारी ते ते स्वये मुक्त करी, तो गुरु नव्हे भिकारी झडे आला, असे परखड शब्द समर्थांनी पुढे वापरलेत पहा. म्हणजे आपल्याला आपलं मन बाजूला टाकायचं आहे, आपले विचार, आपल्या वासना, आपले षड्रिपू बाजूला टाकायचे आहेत. ते शिकवण्यासाठी सद्गुरू आहेत, त्यासाठी साधन द्यायला तिथे ते बसले आहेत. पण तेच जर आपल्याला मनाच्या अधीन करत असतील किंवा स्वतः मनाच्या अधीन असतील तर ते सद्गुरू नाहीत, भिकारी आहेत, असे परखड शब्द समर्थ वापरतात. जो जिथे गेलेला आहे तिथे ज्या कारणासाठी तो गेलेला आहे त्या कारणाची पूर्तता करण्याचं सामर्थ्य त्या ठिकाणी पाहिजे. जो शिकून डॉक्टर झाला, दुसऱ्या डॉक्टरच्या हाताखाली आणखी शिकला आणि मग तयार झाला, तो दुसऱ्यांना नीट औषध देऊ शकेल. पण जो मुळात शिकलाच नाही तो दुसऱ्याला औषध काय देणार? यासाठी समर्थ सांगतायत की जो मनापलीकडे आहे त्याच्याजवळ जर आपण गेलो तर आपल्या मनाला बाजूला टाकायचं कसं हे आपल्याला कळेल. पण जर अयोग्य ठिकाणी गेलो तर आपणच अडकून जाऊ.
शिष्यास न लविती साधन, न करविती इंद्रिय दमन, ऐसे गुरु अडक्याचे तीन मिळाले तरी त्यजावे, असं पुढे समर्थांनी आणखीन परखडपणे सांगितलं की तिथं साधन मिळणं अपेक्षित आहे, ते साधन करवून घेणं अपेक्षित आहे, त्यासाठीचे उपाय सांगणं अपेक्षित आहे. तुझ्या मनात येते ना वडापाव खायचा तर खाऊन टाक, तुझ्या मनात आलं ना सिनेमाला जायचं तर जा, तुझ्या मनात येते ना फिरायला जायचं आहे तर जाऊन ये फिरायला, असं सद्गुरू सांगत नाहीत. सद्गुरू तो विकार अडवायला शिकवतात, ती उर्मी दाबायला शिकवतात, इंद्रिय दमन करायला शिकवतात, त्यासंबंधीचे उपाय सांगतात. इंद्रियांमध्ये जर शिष्य वाहवतच गेला तर तो मोक्षापर्यंत जाणार कसा? रोग आहे म्हटल्यानंतर दोन गोष्टी लागतात, एक म्हणजे पथ्य आणि दुसरं म्हणजे औषध. केवळ औषध देणं हे डॉक्टरचं काम नाही, योग्य ते पथ्य सांगणं हे सुद्धा डॉक्टरचं काम जसं आहे तसंच सद्गुरूंचं काम केवळ साधना देणं नसून समर्थ म्हणतायत ते इंद्रिय दमन शिकवणं, साधना करवून घेणं हे सुद्धा सद्गुरूंच्या अखत्यारीत येतं. असं जिथं केलं जात नाही ते ठिकाण टाकून द्यावं असं समर्थ स्पष्टपणे सांगतायत. जे साधन दिलं गेलेलं आहे ते एकदम जमणार कसं? आपलं मन चंचल आहे, आपल्यापाशी अभिमान आहे, देहबुद्धी आहे, सगळे दोष आहेत, म्हणून तर आपण सद्गुरूंना शरण गेलोय. सद्गुरूंनी साधना दिल्यानंतर एका क्षणात जर मनाचाच लय झाला तर सत्संगाची काय गरज? पण असं होत नाही. साधना सद्गुरू देतात आणि ती करायला लागल्यानंतर आणखी लक्षात येतं की आपण किती हीन आहे, किती दीन आहे, आपल्यात किती दोष आहेत हे नंतर साधकाच्या लक्षात येतं. आधी त्या दोषांमध्येच तो लोळत असतो, पण सद्गुरूंनी साधना दिल्यानंतर, ती साधना करू लागल्यानंतर तेच दोष आता हिमालयासारखे दिसायला लागतात. मग अशा वेळी त्याच सद्गुरूंचा आधार असतो ते दोष घालवण्यासाठी. सद्गुरू मग मार्ग सांगतात की कशा पद्धतीनं ते दोष पुन्हा आपल्याकडे चिकटवायचे नाहीत, कशा पद्धतीनं नियतकर्म अनासक्त वृत्तीनं करायची, कशा पद्धतीनं भगवंताच्या नामात मुरून जायचं, बुडून जायचं, कशा पद्धतीनं ध्यान केलं गेलं पाहिजे आणि मन समोर आलं तर त्याला कसं बाजूला केलं पाहिजे. त्याचबरोबर जर इंद्रियांच्या ठिकाणी उर्मी आल्या तर इंद्रिय म्हणजे काय, त्या उर्मी म्हणजे काय, भोग भोगला जातो म्हणजे नेमकं काय घडतं आणि कसा तो स्थूल आहे आणि आपण कसे सच्चिदानंद स्वरूप पूर्ण आहोत हे सुद्धा सद्गुरूंनी पटवून द्यावं लागतं. अशा वेगवेगळ्या मार्गांनी सद्गुरू शिष्याकडून हे सर्व करवून घेतात. समर्थ सांगतायत, हे जर त्या ठिकाणी घडत नसेल तर असा गुरु मिळाला तरी त्याचा त्याग करावा, तिथे जाण्यात काहीही अर्थ नाही.
इथे दोन्ही बाजूंनी प्रयत्न असतात. सद्गुरूंच्या बाजूनं तर अखंड प्रयत्न होतच असतात. श्री महाराज तर देह ठेवून आता शंभर वर्ष होऊन गेली तरीही नामाचा प्रसार प्रचार करतच आहेत. सद्गुरूंकडून कधीही कार्य कमी पडत नाही, खटपट कमी पडत नाही. पण त्यांचे जे प्रयत्न आहेत की शिष्यानं ब्रह्मरूप व्हावं, त्या प्रयत्नांना शिष्यानं साथ द्यावी लागते. नियमित श्रवण करणं, त्या श्रवणाचं चिंतन मनन करून ते आयुष्यात उतरवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणं, जिथे अडत असेल तिथे सद्गुरूंना जाऊन विचारणं की काय करू, कसं करू. सद्गुरूंनी काही उपाय सांगितला तर तोही प्रामाणिकपणे करणं आणि पुन्हा आपल्या मार्गावरती अग्रेसर होणं. हे जर शिष्यानं प्रामाणिकपणे केलं तर सद्गुरूंचं कार्य खरोखर घडून येतं आणि शिष्य ब्रह्मरूप होऊन जातो. याच गोष्टीचा विस्तार पुढच्या ओवीत समर्थांनी केलाय. जो कोणी ज्ञानबोधी समूळ अविद्या छेदी इंद्रिये दमन प्रतिपादी तो सद्गुरू जाणावा. त्या सद्गुरूंच्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी असतात. तिथे सर्व प्रकारे हे सांगितलं जातं की आपण कोण आहे आणि देव कोण आहे, ब्रह्म काय आहे आणि जीव कसा अडकलेला आहे, आपला जीवभाव ही कशी अविद्या आहे आणि आपण खरे पूर्ण असून कसे अपूर्ण होऊन राहिलो आहोत. एक गोष्ट पूर्वी निरूपणात आपण पाहिली पहा. वाघाचं पिलू मेंढरांमध्ये म्हणजे मेंढ्यांच्या कळपात वाढलं आणि नंतर स्वतःला मेंढीच समजायला लागलं. त्याला जेव्हा वाघ भेटला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपण कोण आहे. अशा पद्धतीनं अज्ञानाचा जो पडदा, अविद्येचा जो पडदा आपल्यावरती आहे तो काढण्याचं काम सद्गुरूंच्या ठिकाणी होतं. त्या संबंधीचा बोध सद्गुरू देतात. आणि अर्थातच हे काम जर तिथे होत नसेल तर ते सद्गुरूंचं ठिकाण नाही. सद्गुरू इंद्रिय दमन करवतात म्हणजे काय, आपल्या इंद्रियांना बांधून ठेवतात असा त्याचा अर्थ नाही. म्हणूनच समर्थांनी विस्तार केला इंद्रिय दमन प्रतिपादी. त्याचं प्रतिपादन केलं जातं की इंद्रियांचा भोग म्हणजे काय आणि त्यांचं बहिर्मुखत्व म्हणजे काय. खरी गोष्ट जर सांगितली गेली आणि जर ती पटली तर खोट्या गोष्टीचं महत्त्व निघून जातं. ती पटण्यासाठी विश्वास मात्र ठेवावा लागतो. म्हणूनच परमार्थामध्ये विश्वास अत्यंत महत्त्वाचा आहे. आता पुढे समर्थांनी सद्गुरू नेमका कसा असत नाही याचं थोडं वर्णन केलंय. ते याचसाठी केलंय की आपला सद्गुरू कसा असतो या गोष्टीवरती विश्वास बसावा. आपल्या मनावरती, चित्तावरती हे ठसलं जावं की नेमकं सद्गुरूंचं स्थान कसं असतं आणि त्यांचं कार्य कसं असतं. या समासाच्या उजळणीमध्ये आता पुढील भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.